हा प्रगतीचा वाटा आहे. रक्त आमचं खळवळ खवळत, कुठंतरी टोचणारा काटा आहे. अरे रक्त आमचं खवळत, कुठंतरी टोचणारा काटा आहे. आणि आज मागाची कॉलर टाईट आहे, कारण त्यामध्ये विष्णू भाऊंचा पूर्ण वाटा आहे.
विष्णू भाऊचा त्यामध्ये खूप मोठा वाटा आहे.
आता काय होतंय, नवीन गाणं मी आजच लिहिलेलं मी गाणं सादर करणार आहे. पहिल्यांदा तुमच्या समोरच गातोय. काय सांगू राणी मला गाव सुटना, आणि कसं सांगू राणी मला गाव सुटना, जगाला या मांगाच नवल पटना, अरे जगाला ह्या मांगाच आज नवल पटना. राहुल, जगाला या मांगाच आज नवल पटना, पण मांगाची पोर हो आमची माग हटना. अरे जगाला या मांगा नवल पटना. किती नवल करू द्या मांगाची, लोकाला पटत नाही. आता भाऊ काय बोलले, आपलीच माणसं आपल्याला आडे लागले. अरे जगाला का मांगाच ह्या नवल पटना, अरे जगाला ह्या मांगाच का नवल पटना, पण ही मांगाची पोरच आमची माग हट. शिकलो सवरलो आता आमचा भाग नाही कोण. होय मामले हो, शिकलो सवरलो आमचा भाग नाही कोण. दोन दोन गाड्या आम्हाला हातात आई फोन.
अरे शिकलो सवरलो आम्ही, आता भाग नाही कोण. अरे दोन दोन गाड्या आमच्या हातात आई फोन. कावरे मंडप यांच्याकडून या ठिकाणी कावरे मंडप, वा वा वा, क्या बात आहे. पण मला काय म्हणायचं, लहुजीच रक्त कोणाला का गटना. अरे लहुजीच रक्त, ही लहुजीच रक्त कोणाला का गटना, पण ही मागाची पोर हो आमची माग हटना. मोठी झेप घ्यायची आपली मोठी. आताच काय बोलले विष्णू भाऊनी, काय सांगितलं? IPS अधिकारी आपला पाहिजे, कमिशनर आपला पाहिजे. म्हणून आता कुठपर्यंत आलोय आपण? मधल्या स्टेपपर्यंत आलोय. अरे जीनच्या पॅन्टीमध्ये आमच्या झकपाक आमच्या पोरी, बघा जीनच्या पॅन्टीमध्ये झकपाक आमच्या पोरी, आणि एसी मध्ये राहून एक एक पडली गोरी. हितपर्यंत आलोय आपण. भाऊंची मत आहे की तिथपर्यंत जायला पाहिजे. आता हितपर्यंत आलोय आपण, एसी पर्यंत आलोय. पण भाऊंचं मत काय? भाऊंचं मत म्हणजे सगळ्या जगाचं मत आहे की आपण पण त्या लेवलला पाहिजे. आता कुठपर्यंत आलोय आपण? की जीनच्या पॅन्टीमध्ये झकपाक आपल्या पोरी, आणि एसी मध्ये राहून एक एक पडली गोरी. आणि जाती या पार्लरला ती साध सुद नटना. हा, पहिलं नव्हतं हे काय, आता झालं. आणि जाती या पार्लरला साध सुद नटना, आणि मागाची ही पोर आमची माग हात.
बघा, साऊंडवाल्याला पैसे द्यावे लागतात, साऊंडवाला. पण साऊंडवाला मला पैसे प्रत्येक कार्यक्रमाला देतो. आणि त्याच्यातली एक बात पटली त्यांना, ती बात काय पटली की जीनच्या कपड्यामध्ये झकपाक आमच्या पोरी, अगं जीनच्या कपड्यामध्ये झकपाक आमच्या पोरी, आणि तीच पर एसीत राहून पडली कशी गोरी. आणि जाती या पार्लरला साध सुध नटाना, जाती या पार्लरला साध सुध नटाना. ह्या खास शब्दासाठी अश्विन सावंत आमचे महादा यांच्याकडून या ठिकाणी 200 रुपये आहेत. मनापासून आभार त्यांना. क्रांतिकारी जय लहुजी. आणि मांगाची ही पोर आमची मांग हात. पूर्वी जयंती कशी होती? पूर्वी भाऊंना माहिती आहे, पूर्वी 4-5 लोक यायचे, खुर्चीवर फोटो ठेवायचे, आपला हार घालायचे, गुलाल टाकायचे आणि संपली जयंती. अशी जयंतीला होता आधी फोटोलाच हार, आपल्या जयंतीला होता आधी फोटोलाच हार, डॉल्बी डीजे मिरवणूक मोठा कारभार. आता काल ह्यांनी जयंती केली, सगळ्या बायकांच्या कमर दुखायला, कमरा नुसत्या. हा मगाशी मला कळलं एवढ्या नाचतात आमच्या महिला. म्हणजे आता बदलली किती, विषय बदलला किती. म्हणून सांगायचंय की आता डॉल्बी डीजे, आता डॉल्बी डीजे मिरवणूक मोठा कारभार. मग ह्याच्यावरून मला खास सांगायचंय की अण्णा लहुजींचे आता उपकार फिटना, अरे अण्णा लहुजींचे उपकार फिटना, आणि मांगाची पोर आता मांग हटना.
भाऊंना माहिती आहे, विष्णू भाऊंनी पहिल्यापासून आमचा काळ बघितलाय, आमच्या वडिलांचा काळ बघितलाय. लय कष्ट घेतला आदिनाथ महाराजांना. आमचे वडील, माझे वडील आदिनाथ महाराजांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. कारण का त्यांनी डोक्यावर पेटी घेऊन कार्यक्रम केले. आम्ही लहान होतो, मी पण गायचो. लईच कष्ट घेतलं आदिनाथ महाराजांना, म्हणून आज पटतया या चंदनाचं गाणं. मग झालो मी बीबीजी, माझी तारीख भेटना. आज काय, आणि खास ह्या गाण्याचं मी आज गायले गाणं, आत्ताच गायले. आणि हे गाणं येता येता लिहिलंय माझा एक परम शिष्य आहे इकडे, अभिनय आडणे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा ह्या पोरासाठी. क्या बात आहे, क्या बात आहे. ह्याने आज गाणं लिहिलं आणि हे गाणं एवढं छान छान लिहिलं की तुम्ही देऊ नका, पण मी त्याला 500 रुपये बक्षीस देतो. आणि क्या बात आहे, बहुत अच्छा, खूप छान. अभ्यास वृत्ती आहे आणि तो फ्लूट वाजवतो, फ्लूट बासरी वाजवतो. माझ्याकडे रेकॉर्डिंगला पण तो वाजवतो आणि आज साईड रिदमला वाजवतो. भाऊ यांनी एवढं सुंदर लिहिलं गाणं. आज लिहिलं, मी आताच गायलं गाणं. हा संकेत, आमचे संकेतजी यांच्याकडून 100 रुपये, माझ्याकडनं 500 रुपये तुला मी गुगल पे करतो. हा बाबा करतो, नक्की करतो, हा करतो. तुम्हाला स्कॅनर पाठवतो वाटतं. लई कष्ट घेतला आदिनाथ महाराजांना, म्हणून आज पटायला लागलं चंदनाचं गाणं. प्रतीक कडून, वा वा, प्रतीक कडून 100 रुपये तुला झाले. सक्तीने सारथे लागली माझी पोर. काय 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 काय, वा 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 वा. माझा ड्रायव्हर आहे आणि माझा बॉडीगार्ड पण आहे आमचा आप्पा पांडुरंग कदम. त्या पोराकडं आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा हा. आणि हे पण बक्षीस आमच्या बंधूंनी दिलं अभिनयला. अभिनय घेत राहतो बिंदास, घेत राहा, लढ बेटा. आमचे बंधू परममित्र यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 100 रुपये आले. अभिनयलाच द्या, सगळे पैसे गोळा करा. त्यांनी एवढं छान गाणं लिहिलं. आंबूज नाही तुम्ही भाऊ, हा आंबूजच नाही तुम्ही, नाही दुसराच आहे. त्याचं कौतुक हे आहे, सर्वांनी जोरदार आहे. आंबूज नाही तो दुसराच आहे, पण माझा आहे. आणि त्याने अण्णाभाऊंचा एवढा विषय लिहिला छान, किती कौतुकास्पद गोष्ट आहे. आंबूज नाही पण लईच कष्ट घेतला आदिनाथ महाराजांना, म्हणून आज पटायला लागलं चंदनाचं गाणं. मग झालो मी बी बिझी, माझी तारीख भेटना, झालो मी बी बिझी, आजी माझी तारीख भेटत नाही लवकर. भाऊंना माहिती आहे, भाऊंची आणि तारीख माझी अशी जुळली पाहिजे तरच तारीख घेतात लोक. बरेचसे कार्यक्रमात आम्ही दोघं एकत्र आहे, माझी तारीख भेटत नाही म्हणून सांगायचं की झालो मी बी बिझी, माझी तारीख भेटना, कारण अरे मागाची बी पोर आता माग हाकना. अरे जगाला का मागाचं, जगाला का मागाचं, पण जगाला का मागाचं हो नवल पटना. सगळ्यांना आनंद होत नाही. आपलं आंबुजाचं गुण गायला लागलं सगळ्यालाच पटत नाही. पुदाळ खोबरं होतं, कोणाकडं खोबरं पुदाळ होतं, काही लोकांना त्रास होतो, पण त्यांना मी सांगितलेलं आहे माझ्या दुसऱ्या गाण्यातून मी सांगत असतो, अरे जगाला कमांगाचं हे नवल पटना. सर्वांच्या टाळ्या तर व्हायला पाहिजे. वा वा, क्या बात, खूप छान. आणि नंतर आमची मांगाची सरदारी गाव द्या, नंतर मी कॉलर ट्राय गातो. नंतर हिला नुसती आणली नेलीच म्हणत्याल, हिने काय केलंय का ना हिला बी कळलं पाहिजे. माझं पिल्लो आहे, माझे विद्यार्थी आहे, स्टेटस कधी बी बघा, फक्त माझाच फोटो असणार. ही लेकरू कधी स्टेटस बघा तिचा, माझ्याकडे असू नसू राहायला तिकडे गावाला गेली तरी माझा स्टेटस रोज पप्पा. आणि लय प्रेमळ मुलगी आहे, माझं लेकरू आहे, माझ्याकडे शिकती गाणं आणि खूप छान तिचा आवाज आहे, तुम्ही ऐका. मांगाची सरदारी गायली आपल्यासमोर.
Hello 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 hello.
आयोजक कुठे आहे? आयोजक त्याला बोला इथं.
हो आम्ही भोगीला त्रास केला रूढीचा नाश. आम्ही भोगीला त्रास केला रूढीचा नाश. अहो खांद्याला खांदा लावून झटते मी साहेबाची अर्धांगिन. अहो खांद्याला खांदा लावून झटते मी साहेबाची अर्धांगिन. किती शोभून दिसते, किती शोभून दिसते, किती शोभून दिसते ऑफिसामध्ये मी माझ्या.
आया बहिणीची त्याने राखली सदैव लाज. तो बाघरी ते त्रिवार मुजरा शोभा. त्याग प्राणाचा करून फडकवला ध्वज. त्याग प्राणाचा करून फडकवला ध्वज. मी जन्मले मातंग कुळात भाग्य. लहुजींची वाघीण, रणरणाची राणी. लहुजींची वाघीण, रणरणाची राणी. पूर्वजांच्या पुण्याईनं नाही राहिली अभागीण. पूर्वजांच्या पुण्याईनं नाही राहिली अभागीण. किती शोभून दिसते हापिसामध्ये मी मांगाची सरदार.
पडली मोठी बाईच्या जीवनी तुलनी फुलं. पडली मोठी बाईच्या जीवनी तुलनी फुलं. अशी जातीवाद्यांनी मनात पाडली फुलं. लहुजी बाबांनी जव संरक्षण हे दिलं. लहुजी बाबांनी जव संरक्षण हे दिलं. माता सावित्रीबाईनं शिक्षण केलं.
लाज तिने बी राखली, मुक्ता सार्वे बी शिकली. लाज तिने बी राखली, मुक्ता सार्वे बी शिकली. अहो फाटकीत चोळी डोक्यावर मोळी पेटून गेला ऐरणा. फाटकीत चोळी डोक्यावर मोळी पेटून गेला ऐरणा. किती शोभून दिसते, किती शोभून दिसते हाकेच मधी मंगल सरदार. किती शोभून दिसते हाकेच मधी मंगल सरदार. चित्रा मंगला फकीरा साहित्याची खान, चित्रा मंगला फकीरा साहित्याची खान, चित्रा मंगला फकीरा साहित्याची खान. या कादंबऱ्याची जगाला झाली जाण. असे साहित्य रत्न होऊन गेले महान, असे साहित्य रत्न होऊन गेले महान, असे साहित्य रत्न होऊन गेले महान. बोला जय लहुजी, जय लहुजी. असे साहित्य रत्न होऊन गेले महान. आहे साठे घराण्याचा जगाला अभिमान.
चंदनाचा वारसा चालवून सोनू चरणी होतोय लीना. किती शोभून दिसते, किती शोभून दिसते हापीच्या मांडीची माझ्या. मी मांगाची सरदारीन.